आशांची बॅच चालू आहे आणि या बॅचमध्ये आपण H B Y C topic शिकत असताना लोकांना आरोग्यदायी सवयी लावायच्यात आपल्याला, आणि आरोग्यदायी सवयी लावत असताना आपल्याला हात धुण्याची पद्धती जी आहे विशिष्ट मेथड, आपण SUMANM पद्धती म्हणूया त्याला. आणि सुमनियमची जी आद्यक्षरं आहेत आपण एक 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 एक्सप्लेन करतो. तर सुमनमधलं एस जे अक्षर आहे इंग्रजी आद्याक्षर, त्या एसचं काय करायचं आपल्याला की एसचा अर्थ समजून घ्यायचा आहे आपल्याला. हात धुताना ते पद्धती वापरायचा अवलंबन करायचा आहे. मग आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे हात धुण्यासाठी? पहिल्यांदा तुम्हाला साबण पाहिजे, पाणी पाहिजे, मग पाहिजे, बरोबर. मग ह्या गोष्टी घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा सरळ पद्धतीनं हात धुण्यासाठी हे करणार आहोत. आपण पुरुष मंडळी असाल तर आपल्या बाया ज्या आहेत, शर्टची जी बाई आहे ती कोपरापर्यंत दुमडून घेणार आहेत. महिला असतील तर त्यांनी काय करायचे, आपले घड्याळ असेल, बांगड्या असतील ते अशा सरकून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आपण हात ओले केलेले आहेत, आपण साबण लावून घेतला हाताला. आता सरळ पद्धतीने आपण हात धुवायला श चालू करणार. तर सरळ हात धुताना तुम्ही असा सरळ हात केलेला आहे, पहिला हात दुसऱ्या हातावर सरळ सरळ आपण असा घासून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एस यू यू जे आहे ते काय केलं आपण, उलटं हात धरला आणि उलट्या हाताने आपण काय करतोय, तो भाग स्वच्छ घासून घेतोय. त्याच्यानंतर पुढचं काय आलं, यम. यम तर, तर काय सांगितलं तुम्हाला, तुमच्या ज्या मुठी आहेत त्या आपल्याला घासून घ्यायच्या आहेत. म्हणून आपण काय केलं, ही जी मूठ अशी हे केली, फोल्ड केली सगळी आणि तुमच्या ह्या दुसऱ्या हाताने त्या मुठीला घासून घेतलं. त्याच्यानंतर काय केलं, हिकडली मूठ घासून घ्यायचे, म्हणून ह्या हाताने तुम्हाला सगळी मूठ स्वच्छ घासून घेतली. त्याच्यानंतर कुठला आद्याक्षर आहे, ए. ए फॉर अंगठा. अंगठा काय केला तुम्ही खालच्या दिशेने घेतला आणि तुमचा अंगठा सगळा असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या हाताचा अंगठा घ्यायचा आहे आणि स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय आलं, एन म्हणजे नख. आपली जी नखं आहेत ती नखं आपल्याला त्या नखातली घाण स्वच्छ करून घेण्यासाठी म्हणून आपला जो दुसरा तळ हात आहे त्याच्यावर नखं अशी घासून घ्यायची आहे, जेणेकरून त्या नखातली घाण सगळी निघणार आहे. तसंच सेम कृती आपण दुसऱ्या हाताची नखं इथं घेऊन घासून घेणार आहोत. त्याच्यानंतर काय करणार आहोत आपण, लास्टचा जो यम आहे तो तुमचं जे मनगट आहे ते आपल्याला स्वच्छ घासून घ्यायचं आहे. तुम्ही साबण लावलेला होता, पाणी लावलेलं होतं, त्याच्यामुळं मग सगळे झालं. आता काय करणार आहे तुम्ही, टॅप वॉटर असेल, नळ चालू असेल किंवा दुसरी व्यक्ती मगाने तुमच्या हातावर पाणी ओतल आणि तुमचे सगळे हात स्वच्छ धुवून घेतले आणि तुम्ही टॉवेलचा किंवा कुठल्याही याचा वापर न करता काय करताल, हवेत आपले हात कोरडे करताल. आणि ह्याला काय म्हणायचं, SUMANM पद्धतीने हात धुण्याची पद्धत. समजलं का सगळ्यांना? ही जी कृती आहे ते ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचं या आशांच्या ग्रुपचं मी आभार व्यक्त करतो आणि ही पद्धती या ठिकाणी आपण संपवूया.
आशा टाळी.
मॅडम पण येऊ द्या व्हिडिओमध्ये.